महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचा जय महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचा अरे हो शासको हो शासको हो शासको होश में आके होश में आके अरे बात तो तुमको अरे बात तो तुमको बात तो तुमको अरे न्याय तो तुमको तो तुमको देना अरे नहीं देंगे तो लेंगे, लेंगे। नहीं लेंगे तो लेंगे अरे लड़के लेंगे हमारे हक भूलो बस। भूलो अल्लाह बोल अल्लाह बोल।, बोल, बोल अरे हाथ उठा के बोल। अरे हाथा के बोल। अरे दंडा लेके अरे झंडा लेके परिचारिका एक चुटीचा जुटीचा हमस हमस महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचा महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचा नमस्कार माझं नाव वैदेही तुळसकर मी सिमिया हॉस्पिटल येथे गेली पंधरा वर्षे काम करते आणि महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनाला बोलण्याची मी सभासद आहे आमच्या बऱ्याच काही मागण्या आहेत ज्या कितीतरी वर्षांपासून पेंडिंग आहेत आणि सरकार आम्हाला प्रत्येक वर्षी फक्त लालूच दाखवतं की हे पूर्ण केलं जाईल हे पूर्ण केलं जाईल पण यावेळेस मात्र या, या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही आहे यासाठी आम्ही आजपासून बेमुदत संप पुकारलेला आहे म्हणजे काय मागण्या आहेत तुमच्या प्रमुख मागण्या काय सांगा आमच्या जब... प्रमुख मागण्यांमध्ये आहे की वेतन त्रुटीमध्ये त्या आमच्यावर अन्याय झालेला आहे वेतन सातव्या वेतन आयोगामध्ये ती वेतन त्रुटी दूर केली पाहिजे दुसरं म्हणजे आम्हाला नर्सिंग भत्ता मिळत नाही आहे जोखीम भत्ता मिळत नाही आहे आम्ही स्वतः येतो इथे इन्फेक्शनमध्ये काम करतो घरी जातो परिवारालासुद्धा इन्फेक्शन देतो कितीतरी वेळा क्रिटिकल कंडिशनमधनं स्टाफ नर्सेस सुद्धा राहिलेला हा जोखीम भत्तासुद्धा आम्हाला दिलेला जात नाही बाहेर आम्ही कुठेतरी प्रॅक्टिस करू शकत नाही डॉक्टरांना नॉट प्रॅक्टिस अलाउज त्यानंतर शैक्षणिक पत्ता हा दिला जात नाही पदनाम बदल आम्ही केंद्राला स्टाफ ना नर्सिंग ऑफिसर असं संबोधलं जात परंतु आम्हाला आत्तापर्यंत हे बदनाम दिलेलं नाही या मागणीमुळे सरकारच्या तिजोरीवर कुठलाही भार येत नाहीये ही मागणी त्यांनी म्हटली तर अगदी सहज पुणे पूर्ण करू शकतात पण ते करत नाही त्यानंतर आहे पदभरती आणि पदोभ कंत्राटी पद्धतीने जी पदभणी केली जाते ती कॅन्सल व्हावी त्यानंतर ए टी टू ट्वेंटी अशा म्हणजे मेल नर्सेस ह्यांच्यावर अन्याय होतो आहे तर त्यांनासुद्धा त्याच पद्धतीने अपॉइंटमेंट मिळाव्यात फिमेल नर्सेसला पण मिळाव्यात आमच्या या मागण्या आहेत प्रामुख्याने या सर्व मागण्या पूर्ण झाल्याशिवाय आम्ही मागण्या घालूया मागण्या जर मान्य झाल्या नाही तर संघटना संघटनानंतर आपली भूमिका यापुढती काय राहिल आपण आंदोलन वगैरे करणार आहात